कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी तपोवन येथे घाट निर्मितीसाठी सुचवलेल्या 1800हून अधिक झाडांच्या तोडीचा निर्णयाविरोधात आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने जोरदार निषेध आंदोलन व आलिंगन आंदोलन करण्यात आलं. संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की नाशिकचा प्राणवायू असलेल्या तपोवनातील झाडांचं रक्षण करणे हे प्रत्येक नाशिककरांचे कर्तव्य आहे. आम्ही नाशिक महानगरपालिका प्रशासन व महाराष्ट्र सरकार यांच्या या वृक्षविनाशक निर्णयाच्या विरोधात ठाम भूमिका घेत आहोत. आंदोलनकर्त्यांनी संत तुकाराम महाराजांची वृक्षवल्ली आम्हा सोयरे ही शिकवण आणि श्रीरामांच्या पर्यावरणीय मूल्यांचा उल्लेख करत शासनाच्या निर्णयावर तीव्र टीका केली आहे. आंदोलनादरम्यान संताप व्यक्त करताना काही वक्त्यांनी म्हटलं की कुंभमेळा मंत्री म्हणजे तोंडात राम आणि हातात कुऱ्हाड अशीच अवस्था झाली आहे. यावेळी आंदोलनस्थळी पर्यावरण संवर्धनासाठी प्रार्थना करण्यात आली. गिरीश महाजन यांनाच कधी पाठीवर ऑक्सिजन सिलेंडर लावून फिरण्याची वेळ येऊ नये म्हणून तरी झाडांची कत्तल थांबवावी अशी प्रार्थना व्यक्त करण्यात आली. निषेधाच्या स्वरात आज जर वीरप्पन जिवंत असता तर त्यालाच भाजपा राष्ट्रपती बनवली असती, अशी काहीशी भूमिका नाशिक बाबतीत सरकारची झाली आहे, अशी टीकाही करण्यात आली. आलिंगन आंदोलनावेळी खालील मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. आंदोलनाचे मार्गदर्शक हिरामन नाना वाघ, कॉम्रेड राजू देसले, संभाजी ब्रिगेड जिल्हा प्रमुख प्रफुल्ल वाघ, महानगर प्रमुख विकी गायधनी, संविधान गायकवाड, निलेश गायकवाड, मंदार धिवरे, नितीन काळे, प्रेम भालेराव, सनी ठाकरे, गणेश सहाणे, चेतन सोनवणे, संजय पांगारे, सचिन शिंदे, विक्रांत सूर्यवंशी, निलेश घोलप आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवस्नेह, जय जिजाऊ, जय श्रीराम. सरकारच्या माध्यमातून जी 1800 झाडं तोडण्याचा घाट या ठिकाणी घातला गेला होता, त्या ठिकाणी संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं आलिंगन आंदोलन आता झालेलं आहे. महाजन साहेब, श्रीरामचरणी आमची प्रार्थना आहे, तुमच्यावर अशी वेळ येऊ नये, अशा झाडांच्या कत्तली करून तुम्हालाच ऑक्सिजन सिलेंडर पाठीवर लावण्याची वेळ येईल. अशा पद्धतीचं वातावरण तुम्ही निर्माण करताय. हा सगळा वनवा तुमच्या विरोधात पेटल्या जाईल. 1700-1800 झाडं कत्तल करणारे तुम्ही मंत्री, तुम्हाला थोडी तरी लाज शाबूत असू द्या. अहो, इतक्या मोठ्या लोक, इतके झाड वाढवताना इतकी कष्ट तिथं घ्यावं लागतात आणि तुम्ही अशा पद्धतीचं वातावरण या नाशिक जिल्ह्यामध्ये निर्माण करून ठेवताय. एका ठिकाणी नाशिक महानगरपालिका प्रशासन आम्हाला सुनावणीची तारीख देते, 900 पेक्षा जास्त हरकती तिथं आलेल्या आहे आणि एका ठिकाणी तुम्ही डायरेक्ट निर्णय देता का तिथली झाडं तोडणारच म्हणून. तुम्ही हुकुमशहाच्या दिशेनं भारताला घेऊन चाललाय, या महाराष्ट्राला घेऊन चाललाय. आम्ही तुमचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. तिन्ही आमदारांना आमची विनंती आहे, आपण एवढे सत्तापिपासू नसलो पाहिजे. तुमच्या तीनही आमदारांची जबाबदारी आहे. तुम्ही गिरीश महाजनांना सांगितलं पाहिजे, अनेक पर्यायी जागा उपलब्ध आपल्या नाशिक महानगरपालिकेमध्ये आहे. आम्ही पर्यावरण प्रेमी, पक्षीप्रेमी, प्राणीप्रेमी सगळेच्या सगळे मिळून इथं वृक्षप्रेमी सर्वच्या सर्व मिळून आपल्याला विरोध करत आहोत. आणि मंत्री साहेब, तिथं जळगावच्या जशा केळीच्या बागा उद्ध्वस्त केल्या.